सारखं काम करायचं बाळूमामासारखं.
तुम्ही.
या की आले. असू दे, थांबा, पानं करायचं असं या सगळे म्हणजे आहे की नाही?
बोला.
अनेक प्रकारचे कर्ज तारण आज चालूच आहे इथं, पण एक नवीनच म्हसवडमध्ये पहिल्यांदाच सगळ्या बँकेच्या अगोदर, सगळ्या पतसंस्थेच्या अगोदर चांदी चं क कर्ज प्रकरण चालू केलेलं आहे. आणि त्या त्याच्या उद्घाटनासाठी म्हसवड नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौ पूजाताई विरकर आणि पतसंस्थेचे चेअरमन माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी, तसेच त्या कार्यक्रमात त्यांचे पती लक्ष्मण विरकर, तसेच उपस्थित काटकर सर, मुल्ला सर आणि पतसं पतसंस्थेचे संचालक अभिराज गांधी आणि संस्थेचे प्रमुख विरकर आणि सर्वच कर्मचारी. <clears throat> पतसंस्थेचं एवढं वैशिष्ट्य आहे, नितीनभाईंनी आत्तापर्यंत जी गरजूंना प्रकरण कधीच नडवलेलं नाही आणि जी खरोखर त्यांना माहिती आहे गरजू आहे त्यांना एका दिवसात प्रकरण देते ती. सोने ताऱ्यांचं कर्ज चालू आहे, घरात राहण्याचं कर्ज, म्हणजे सगळ्या प्रकारची काटकर सर इथं प्रकरण चालू आहे आणि अडवणूक कधी नाही. आणि विशेष म्हणजे कर्ज देते ती पण लगेच, पण वसुलीत पण काय काही नसती, वसुली वसुलीला चिकाटी असते. त्यामुळं ह्या पतसंस्थेत म्हसवड शहरात नावलौकिक आहे आणि ग्राहकांचा कलसुद्धा संस्थेकडे आहे. त्यामुळे एक पतसंस्थेचं काम एक नंबर आहे, त्यात काही दुमत नाही. एवढं बोलतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष किंवा चेअरमन म्हणूया आपण माननीय श्री नितीनभाई दोशी, नुकतंच ज्यांच्या हस्ते या चांदी तारण कर्ज योजनेचा शुभारंभ झाला त्या म्हसवडच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ पूजाताई विरकर, त्यांचे मिस्टर लक्ष्मणराव विरकर, या ठिकाणी उपस्थित असणारे माजी नगरसेवक विकासराव गोंजारे, बँकेचे संचालक अभिराज गांधी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच बँकेचे कर्मचारी आणि संचालक आणि नागरिक. खरं तर मी पहिल्यांदाच ऐकलं चांदी तारण कर्ज. आतापर्यंत सोनं तारण कर्ज योजना ऐकल्या होत्या, अनेक बँकांनी सुरू केलेल्या, पण चांदी तारण लोकांना जर अडचण असेल, सोन्याची कम सोनं नसेल समजा, तर चांदी ठेवून देखील माणूस कर्ज घेऊ शकतो आणि त्यांना घ्यावं आणि आपल्या अडीअडचणी भागवाव्यात अशी नितीनभाईंची कल्पना मला फार आवडली. खरं तर मी कुठं सकाळी व्हॉट्सअपला पाहिलं होतं पूजाताईंच्या हस्ते या योजनेचं शुभारंभ आहे. खरोखरच नाविन्यपूर्ण योजना राबवून लोकांना जास्तीत जास्त आर्थिक सहकार्य करणं हे या पतसंस्थेचं धोरण आहे. अल्पावधीमध्येच या पतसंस्थेनं या परिसरामध्ये नावलौकिक मिळवलेलं आहे. खरं तर म्हसवडची अर्थवाहिनी झाल्यासारखंच या पतसंस्थेचं नाव आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्याप्रमाणे आमचे मित्र विकास गोंजारे यांनी सांगितले की ज्याप्रमाणे ते कर्ज देतात त्याप्रमाणे कर्ज माघारी देखील घेतात. अगदी आम्ही आता शाळेत आमची पतसंस्था आहे, त्यात देखील म्हणजे ही आहे, काय म्हणतो आपण त्याला, कर्ज बुडवून थकीत कर्जदार आहेत. शिक्षकांमध्ये देखील ते कर-, थकीत कर्जदार आहेत. तसं इथं ते प्रमाण अत्यंत कमी आहे. लोकांच्यामधून देखील पण ते कर्ज खिशातून त्यांच्या काढून घेणं हेही महत्त्वाचं आहे. तर ती पतसंस्था चालते. आणि लाभांश तर मी आता बँकेचा सभासद आहेच, मलाही लाभांश मिळतो. चांगलं काम, या कामासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रमुख अतिथी सन्माननीय पूजाताई विरकर, तसं सचिन आहे आणि ग्रामीणसाठी लक्ष्मण आहे असे विरकर आपले साहित्यिक आणि आपल्या अहिंसावर पहिल्यापासून ज्याचं प्रेम आहे ते अजित काटकर आमचे मित्र आहेत. विकास गोंजारी संचालक होते आणि नगरसेवक पण झाले परत असे. आणि या आत्ताच्या या घडामोडीत पण आपल्याबरोबर होते ते विकास गोंजारी, अभिराज गांधी संचालक तांदळे, तसेच सर्वजण आपण आज हा चांदी तारण शुभारंभ, तारण कर्जाचा शुभारंभ आपण घेतलेला आहे आणि तो पूजाताईच्या हस्ते होत आहे. नवनिर्वाचित त्या नगराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होत आहे, त्याबद्दल आम्हाला अहिंसा परिवाराला अभिमान वाटतो. पूजाताई कशी लढते ते तुम्हाला माहीत आहे. झाशीच्या राणीसारखं काम आहे. पाठीला बाळ बांधायचं आणि लढायचं आहे, ती लढाई जिंकायची आहे. हे सगळं तिने करून दाखवले गेल्या महिन्यात. आणि आता या कार्यक्रमाला आलं तरी, आता या कार्यक्रमाला तरी बाळ बरोबर आहे, त्याला व्यवस्थित त्याचं संगोपन करायचं आहे आणि गावाचं पण संगोपन करायचं आहे असं ज्यांनी निर्धार केला आहे अशा पूजाताई आहेत. त्या स्वतः उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी एक आता संकल्प केला आहे की म्हसवड एक आदर्श म्हसवड बनवायचं आहे आपल्याला. ते जयभाऊ तुमच्याकडनं कुठलाही निधी म्हणलं तर ते अवेलेबल होणार आहे. तुम्ही फक्त काम करायचं आहे आणि निधी मागायचा आहे. कागदपत्र तयार करायचे, प्रस्ताव पाठवायचे. प्रस्ताव पाठवायचे सुद्धा आपल्या काही गोष्टी आपल्या लक्षात नसते, ती भाऊच फोन करून सांगतात हे प्रस्ताव द्या, लगेच निधी देतो. फक्त तुम्ही काम करून घ्यायचं आहे. आता त्या इथं काम करून घ्यायचं आहे. लोकात कामाचे एक चांगलं आदर्श निर्माण झाला पाहिजे. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आरोग्य लोकांचं कसं चांगलं राखता येईल त्यासाठी स्वच्छता, पाणी आणि वीज हे ग्राह नागरिकाला देणं प्राधान्य काम आहे आणि ते काम आपण चांगल्या पद्धतीने करायला आम्ही पण त्यात सहकार्य करणारच आहे. आज सकाळी एक जण आला, म्हणलं तिकडं पाण्याच्या टाकीकडं गाडीच येत नाही कचऱ्याची दोन दोन दिवस. लगेच फोन लावला, तिकडं चालू करायला लावली. तुमच्या तुमच्या नावाखालीच आम्ही करतोय काम, आमचं स्वतःचं काय नाही.
असं काम करायला लागतं. मी स्वतः आरोग्य शिक्षण आरोग्याचा जेव्हा सभापती होतो तेव्हा प्रत्येक दुपारी दर रोज त्या मुकदमाला घेऊन प्रत्येक गल्ली बोळात जाऊन येत होतो, कुठं काय राहिलं आहे, कुठं काय आहे, असं काम करून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्ही काम करून आरोग्य त्या विभागाचा जो आता सभापती होईल त्याला विचारायचं आणि मुकदमाला रोज माहिती घ्यायची, तू कुठं आज काय केलं आहे काय नाही, असं सगळं करत गेला तर स्वच्छतेचा विषय फार चांगल्या पद्धतीने मिटेल. असं काम करत राहिल्यानंतर नक्कीच आपल्या जे लोकांनी शिक्कामोर्तब केला आहे त्याचं त्यांना फळ मिळेल आणि एक चांगलं काम म्हसवडमध्ये दिसेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथं आला, चांदीचा आता दर वाढला आहे खूप, म्हणून चांदी तारण सुरू केलं आहे. पहिलं पंचवीस तीस हजार रुपये किंवा कमीच असायचं, दहा वीस हजार रुपये, सोनं जास्त असेल आणि चांदी कमी, उलटं झालं आहे.
हो.
आणि लक्षात असं आलं, कल्पना सांगतो कशी सुचली. आपल्या भागात नाही त्या बुलढाणा अर्बनचं, पण त्या टी व्हीच्या खाली एक जाहिरात येते अशी, टी व्हीत बा हे असतात ना सिरियल बघताना, त्याखाली एक जाहिरात येते बुलढाणा अर्बनची सोने आणि चांदी ही अशी स्कीम आहे, चांदीवर पण दिलं जातं, पण आपल्या भागात नाही, ते दुसऱ्या विभागात आहे.
हम्म, हम्म. हां हां.
मग म्हणलं आपण का चालू करू नये मग, म्हणून काल माझ्या मनात आलं ना आज लगेच चालू केलं. आमच्या टीमनं सगळ्या अहिंसा टीमनं त्याची माहिती घेतली, कसं करायचं काय करायचं. जे व्हॅल्युएटर आहेत गांधी आणि गाडे त्यांना भेटून त्यांच्याशी बी चर्चा केली आणि आजपासून लगेच सुरू करूया म्हणलं.
हम्म.
शुभ श शीघ्रम आपला पहिल्यांदा माण तालुक्यात आपण पहिल्यांदा ही योजना चालू करूया, पण यथावकाश सगळ्यांनी चालू कराव्यात, सगळ्या ग्राहकाला त्याचा फायदा व्हावा.
सुरू
कारण सोन्याबरोबर चांदी पण खूप आहे आपल्याकडं, ते अजून रांजणाच असेल तुमच्याकडं, ते काढा बाहेर. <laughs> तर ती अशा पद्धतीनं हे लोकांच्या हितासाठी करा करायचं आहे आपल्याला. आपल्या उशाशी असते सोनं चांदी, कधी लागेल तेव्हा कुठल्या कागदपत्राची झंझट नाही काय नाही, आले की एक तासा पंधरा मिनिटातच व्हॅल्युएशन झाले की पंधरा मिनिटात त्याला कर्जाची रक्कम दिली जाईल.
हम्म.
इतकं सोपं सहज सोपं सरळ मार्गाने हे कर्ज दिलं जाईल. त्यामुळं या कर्जाचा या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
ए
आणि असं असंच प्रत्येक गोष्टीत जेव्हा जेव्हा काय सामाजिक असो शैक्षणिक असो कुठल्याही गोष्टीत अहिंसा पतसंस्था ही तुमच्याबरोबर आहेच.
गरज आहे.
प्रत्येक गोष्टीत चांगल्या कामासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहोतच. ज्या ज्या पूर्वी आम्ही मागच्या पंधरा वर्षापूर्वी जेव्हा दहा वर्ष दहा बारा वर्षापूर्वी मी जेव्हा नगराध्यक्ष असताना किंवा मला वाटतं किती वर्ष झाली मागच्या हे मधली टर्म गेली नऊ वर्ष गेली त्याच्या आधी, तर आम्ही कमलताई गोरे योजना सुरू केली होती. ते लहान बालकाला मुलगी ज्याला मला आली की आता मला वाटतं शासनानंच चालू केलेली आहे, त्यामुळे त्याची काही गरज नाही. पण अशा काय करून की बाबा गावातल्या स्वयंसेवी संस्था असू द्या, पतसंस्था असू द्या, त्यांच्या माध्यमातून काय नगरपालिकेच्या माध्यमातून काय कर करता आलं, नुसतं माझी वसुंधरा म्हणण्यापेक्षा वसुंधरा हिरवीगार कशी दिसेल ग्लोबल वॉर्मिंगच्या ह्या काळात आपलं आपण पर्यावरण कसं करू, आपण पर्यावरण रक्षक कसं बनवू, हे आपल्या आपण आता केलं पाहिजे.
हम्म.
सगळ्यांनी केलं तर हा चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम राबवला जाईल आणि हरित म्हसवड होईल. आता द सुदैवानं जयवन पाणी पण आणलेलं आहे माण तालुक्यात. आता पाण्याचा दुष्काळ आणि हंड घेऊन जायचा हा विषय राहिलेला नाही. आता फक्त पाण्याचं नियोजन करून द्यायचं आहे आपल्याला मान म्हसवडच्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या लोकांना पिण्याचं. आणि शेतीला पाणी तर आता अव्यात चालूच आहे. याचा फायदा घेऊन आपल्याला जास्तीत जास्त झाडाचं झाडं लावून त्याचं संगोपन कसं करता येईल हे बघितलं पाहिजे. आणि ही खरी देशसेवा आहे, हे आपण करूया सगळ्यांनी मिळून. आणि आपण सगळेजण आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. तसंच अजित काटकरांचं एकदमच आगमन झालं आणि अतिशय आनंद वाटला, कारण ते आत्ताच साहित्य परिषद सातारला झाली, तिथे ते होते. तिथं त्यांच्या कथा हे त्या त्याचं मांडणी पण त्यांनी केली. आपला माणूस देश पातळीच्या किंवा जगातली तिथं माणसं आलेली असतात, त्या ठिकाणी आपला माणूस माणसा म्हसवडचा माणूस जेव्हा तिथं जातो ना आपले मांडतो मांडणी कथा कथा स्वरूपात मांडतो, त्यावेळेला सगळ्याला आपल्याला अभिमान वाटतो. आणि त्याचबरोबर अहमद मुल्ला हे पण इथं आले. पत्रकार जरी असले तर ते पण एक कार्यकर्ते म्हणून आहेत. ते कुठल्याही समाजातल्या वाईट प्रथावर त्यांचं कधी पण लिखाण असतं, हे सुद्धा आवश्यक असतं. मग भले आम्ही चुकलो तर आमच्यासुद्धा लिहायला हरकत नाही, त्याशिवाय आम्ही तर दुरुस्त कसं होणार, माणूस आहे चुकणारच. परंतु योग्य लेखणी वापरून त्याला समाजात योग्य वळण लावण्याचं काम आपण मुल्ला सर करता, अतिशय चांगली बाब आहे ती. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं आपलं आभार मानतो. आपण इथं पूजा काय आला त्याबद्दल आपले व्यक्तिशः आभार मानतो. धन्यवाद.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.